शेगाव येथील सिद्धिविनायक नगरात वास्तव्यास असलेले पंचायत समिती खामगाव अंतर्गत चिंचपूर येथील शिक्षक कैलासराव श्रीराम सुलताने गुरुजी यांनी पूर्णा माय या नावाने नुकतेच नवीन घर बांधले आहे. त्यांनी आपल्या या नवीन घराची वास्तुशांती न करता श्रीराम कुटे गुरुजी फाउंडेशनला रोख अकरा हजार रुपयांची देणगी दिली आहे. सव्वीस सप्टेंबर रोजी जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा माजी मंत्री संजय कुटे सुलताने यांच्या पूर्णमाया या नवीन घराला भेट दिली. यावेळी सुलताने परिवाराकडून आमदार संजय कुटे यांना शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर सुलताने परिवाराकडून नवीन घराच्या वास्तुशांतीच्या अकरा हजार रुपये रकमेचा धनादेश श्रीराम कुटे गुरुजी फाउंडेशनसाठी आमदार संजय कुटे यांच्याकडे सुपूर्द केला. श्रीराम कुटे गुरुजी फाउंडेशन तर्फे मतदारसंघात लोकहिताचे विविध उपक्रम राबविले जातात. त्यामध्ये अनाथ मुलांना कपडे वाटप, आरोग्य शिबिर, नेत्र तपासणी शिबिर, चष्मा वाटप अशा विविध समाजहितांच्या उपक्रमांचा समावेश आहे. त्यामुळेच समाजसेवेला आपला हातभार लागावा म्हणून सुलताने परिवाराने वास्तुशांतीसाठीचा खर्च टाळून श्रीराम कुटे फाउंडेशनच्या या विधायक कार्याला मोलाची मदत केली आहे. MCN news मराठीसाठी भगवान पाखरे, शेगाव.